नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी अस्तर घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर बघा, ब्लाऊज पीसवरती अशी डिझाईन आहे पाठीमागच्या भागाला आणि समोरच्या भागाला. तर बघा, आपण हे बोटनेक कट करणार आहोत, कारण ही डिझाईन वगैरे गेली नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे वन टक्समध्ये बोटनेक कट करणार आहोत. तर हे आहे 42 साईजचं. तर बघा, याची उंची आपल्याला 15 घ्यायची आहे, म्हणजे 14 उंची तयार घ्यायची आहे आपल्याला आणि 1 इंच प्लस घ्यायचं आहे, म्हणजे 14 इंच उंची आहे तर 1 इंच प्लस मिळून आपल्याला 15 उंची घ्यायची आहे. तर बघा, 15 उंची घेतलेली आहे. तर बघा, हे बोटनेक कट करणार आहोत आपण. तर बघा, बोटनेकमध्ये 42 साईजचा आपण शोल्डर घेणार आहोत 8 इंच. तर बघा, या पद्धतीने 8 इंचावरती मार्किंग करायचे आहे. शोल्डर पण घ्यायचं आहे आपल्याला 8 आणि मोंढा पण घ्यायचा आहे आपल्याला 8 इंच. तर बघा, या पद्धतीने आपल्याला 8 इंचावरती मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने आणि आपल्याला आतमध्ये अर्धा इंच यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, अर्धा इंचमध्ये घेतल्याच्या नंतर आपल्याला याची आली आता घडी टाकून घ्यायची आहे. तर बघा, हे जी आली या फिटिंग आहे 10.5वरती आणि 1.5 इंच प्लस मिळवून घ्यायचं आहे. तुम्ही 2 इंच पण याच्यामध्ये प्लस मिळवून घेऊ शकता. तर बघा, 1.5 इंच 10.5वरती घडी आणि 1.5 इंच मार्जिनसाठी मिळवून घेतलेला आहे. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कापड पण आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपल्याला इथं 1.5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि याला गोल राऊंड मोंढ्याचा द्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, इथं थोडंसं आपल्याला मोंढ्यामध्ये खाली थोडंसं किंचितभर आपल्याला खाली घ्यायचं आहे, कारण तिथं आपल्याला खेचल्यासारखं होणार नाही. तर बघा, आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 4.5 इंच आणि गळ्याची उंची घ्यायची आहे 3.5 इंच आणि परत इथं 4 इंच घ्यायचं आहे. आपले पहिले पाठीमागचा भाग काढणार आहोत. तर बघा, या पद्धतीने गळ्याला गोल राऊंड द्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, गोल राऊंड दिल्याच्या नंतर आपल्याला इथं शोल्डरला अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचं आहे. तर बोट नेकसाठी आपल्याला हे करावं लागतं. बोट नेकमध्ये आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला 1 इंच इथं मार्जिन सोडायचे आहे आणि तिथून आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला गळ्याची रुंदी थोडी जास्त घ्यायची आहे. तर बघा, हे मोठं आहे त्याच्यामुळे आपल्याला याची गळ्याची रुंदी जास्त घ्यायची आहे. तर बघा, रुंदी उंची घेतलेली आहे 6.5ची आणि 5 इंच असं घेतलेलं आहे आणि याचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर बघा, या पद्धतीने तुम्ही गळ्याला कोणता पण आकार देऊ शकता, तुम्हाला जसा आवडेल तसा बोटनेकमध्ये तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा, या पद्धतीने मी असा आकार दिलेला आहे. या पद्धतीने तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही देऊ शकता. तर बघा, या पद्धतीने रुंदी याची घेतलेली आहे. इथून घ्यायचं आहे आपल्याला 4 इंच किंवा 4.5 इंच या पद्धतीने पाठीमागच्या टक्ससाठी आणि उंची घ्यायची याची 4 इंच. तर बघा, या पद्धतीने 4-4 इंच घ्यायचं आहे आणि साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच या पद्धतीने घ्यायचं आहे. तर हा झाला पाठीमागचा टक्स आपला. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा, या पद्धतीने आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा, मी 42 साईजचं वन टक्स पण ब्लाऊज कट करून दाखवलेलं आहे. म्हणजे हे बोट नेक आहे आणि ते आपलं नुसतं आपलं साधं ब्लाऊज आहे, म्हणजे वन टक्समध्येच ते पण तुम्ही नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे मी. तर बघा या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता कॅनव्हास घ्यायचा आहे. तर बघा पाठीमागच्या गळ्यासाठी आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी या पद्धतीने कट करून घेतले आहे डबल. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं मध्यातून ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि जशी आपल्याला खडूची मार्किंग दिसत आहे ब्लाऊजची तशी आपल्याला याच्यावरती मार्किंग करून घ्यायची आहे. परत खडूनी करा किंवा तुम्ही मार्किंग पेनाने पण करू शकता. तर बघा या पद्धतीने मी खडूनी पण केली आणि पेनाने पण करून घेत आहे या पद्धतीने. तुम्ही याची उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा मी याची थोडीशी अजून उंची वाढवलेली आहे आणि एक एक इंच आपल्याला ही मार्जिनसाठी सोडायचं आहे, म्हणजे आपल्याला हे अस्तरवरती दुसऱ्या अस्तरवरती आपल्याला परत कट करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने एक एक इंच ठेवून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा मी इथं विदाऊट दुसरा कपडा घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला हे ठेवून हे कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित मी हे ठेवून घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे. तर बघा पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. तर बघा आता समोरचा भाग काढायचा आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने आपल्याला समोरचा भाग या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा जे आहे तशीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने, काठोकाठ ठेवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला आता खडूने मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने मी खडूने मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मी पिना लावून घेतले होते त्याला. तर बघा हा आहे समोरचा भाग. तर बघा मी खडूनी पण लिहून घेतलेला आहे समोरचा आणि पाठीमागचा भाग. तर बघा या पद्धतीने आपण मोंडा इथं टाकून घेतलेला होता 8 इंचाचा, तर तसंच आपल्याला मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. तर बघा तशी करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला अर्धा इंचाने याला डाऊन करून घ्यायचं आहे. म्हणजे हा समोरचा भाग आहे, समोरच्या भागासाठी आपल्याला 1 इंचच पाहिजे, अर्धा इंच आपल्याला हे डाऊन करून टाकायचं या पद्धतीने. तर बघा डाऊन करून घेतलेला आहे. तर बघा डाऊन केल्याच्या नंतर आता आपल्याला समोरची टक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा समोरचा टक्स घेतलेला आहे मी 4 इंचाचा रुंदीने. बघा इकडून आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला गळ्याची उंची आहे 11 घ्यायची आहे किंवा 10.5 घ्यायची आहे, त्यानुसार आपल्याला इथं उंची त्याची टक्सची टाकून घ्यायची आहे. तर बघा मी टक्स घेतलेला आहे 5 इंचाचा या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने 5 इंचाचा टक्स टाकून घेतलेला आणि इकडून आपल्याला 1-1 इंचाची टक्स घ्यायचा आहे समोरचा या पद्धतीने 1-1 इंचाचा. तर बघा तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. हा समोरचा आपला टक्स तयार झालेला आहे या पद्धतीने. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला इकडं आपण जे जे इथं 1-1 इंच वाढून घेतलेलं आहे तर आपलं हे 2 इंच जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला परत कमरेला 2 इंच मार्जिन सोडायचे आहे या पद्धतीने. तर बघा 2 इंच मार्किंग करून घेतलेले आहे आणि आपण मोंड्याच्या साईडने अजिबात वाढलेलं नाही आहे, तशी तिरकी लाईन मारून घेतलेली आहे. तर बघा समोरचा गळा आपल्याला 5 किंवा 5.5 इंचच घ्यायचा आहे, याच्यावरती आपल्याला जास्त घ्यायचा नाही आहे.
तर खूप मोठा होईल, त्याच्यामुळे झोळ वगैरे पडेल, त्याच्यामुळे आपल्याला 5 इंच किंवा 4.5 इंचपर्यंतच घ्यायचं आहे. या पद्धतीने गळ्याला गोल राऊंड करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे अर्धा इंचाने डाऊन करून घेतल्यानंतर. तर बघा या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा समोरचा भाग पण आता आपल्याला रेडी झालेला आहे कट करून या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला बाही काढून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला एकदम व्यवस्थित मोंढा तयार झालेला, बघा अर्धा इंचाचा आपला इथं गॅप राहिलेला आहे या पद्धतीने, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला हे कट करून झालेले आहे व्यवस्थित, दोन्ही भाग आपले रेडी झालेले आहे. तर बघा आता आपल्याला बाही काढायची आहे. तर बघा या पद्धतीने मी आता आपल्याला मोंढा मोजून घ्यायचा या पद्धतीने तिरका. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने थोडाफार जास्त आला तरी पण अर्धा इंच काही हरकत नाही. तर बघा 10.5ची घडी घ्यायची आपल्याला बाही काढण्यासाठी. तर बघा इथं मी बंद बाजू माझ्या साईडने घेतलेली आहे. तर बघा आपल्याला 5.5ची बाही आहे, तर आपल्याला अर्धा इंच याच्यामध्ये वाढवून घ्यायचं आहे. तर मी अस्तरच्या बाहीमध्ये अर्धा इंचच वाढवून घेत असते. तर बघा 6ची बाही घेतलेली आहे. या पद्धतीने 10.5वरती आपल्याला घडी घ्यायची आहे. या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. परत इकडून पण 6 इंच ठेवून आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघा आता आपण 2.5 इंचाने इथं डाऊन करणार आहोत. तर बघा 2.5 इंचावरती इथं मार्किंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला आता तिरकी लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने. याचा मध्य पण घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा व्यवस्थित आपल्याला असा मध्य घ्यायचा आहे, मध्यावरती मार्किंग करायची आहे या पद्धतीने. आता आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर बघा 6.5ची आपलीवाली दंड आहे आणि 1.5 किंवा 2 इंच तुम्ही याच्यामध्ये मिळून घेऊ शकता मार्जिनसाठी. तर बघा मी 2 इंच घेतलेला आहे आणि तिरकी लाईन मारून घ्यायची या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आता आपली बाई झालेली आहे. तर आपण आता ही कट करून घेऊया. तर बघा या पद्धतीने बाई काढायची आहे. तर बाई एकदम सोपी पद्धत आहे माझीवाली, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा व्यवस्थित आपल्याला समोर आधी पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा या पद्धतीने आणि त्याच्यानंतर ओपन करून घ्यायची आहे आणि हा अर्धा इंचाचा आपल्याला आता हा गॅप पण आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर बघा आपली वाली बाही तयार झालेली आहे व्यवस्थित. तर बघा आता आपल्याला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला असं मध्य काढून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे आपल्याला समोरचा भाग घ्यायचा आहे आपल्याला पहिले आणि आता हा कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी याच्यावरती बोट नेकमध्ये भरपूर डिझाईन टाकलेले आहे, त्या पण तुम्ही नक्की बघा. 4 टक्स पण टाकलेला आहे, 1 टक्स पण टाकलेला आहे, बाई डिझाईन पण टाकलेली आहे, तुम्ही त्या पण नक्की बघा. एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर तुम्ही नक्की लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा या पद्धतीने आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा अशी डिझाईन असली तर तुम्ही या पद्धतीने 1 टक्स ब्लाऊज घेऊ शकता. तर बघा डिझाईन पण पूर्ण आपली ब्लाऊजवरती येते आणि बाजूला पण म्हणजे कट वगैरे होत नाही. तर बघा पाठीमागच्या भागाला पण मी सेम तसंच करून घेतलेलं आहे, व्यवस्थित डिझाईन ठेवून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. तर बघा हा पाठीमागचा भाग पण तयार झालेला आहे, समोरचा भाग पण कट करून झालेला आहे ब्लाऊज पीसावरती. तर आता आपण बाही कट करून घेऊया.
तर बघा मी बाही पण कट करून घेतलेली आहे. समोरचे दोन्ही पण भाग आपले कट करून झालेले आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित कट करून झाल्याच्या नंतर आता मी उद्याच्या भागामध्ये तुम्हाला याचीवाली ब्लाऊज कसं शिवायचं आहे ते दाखवणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.